नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता शासकीय कार्यालय, अधिकारी वर्ग, शिक्षक व वर्ग विद्यार्थी यांना गुलाबपुष्प वाटप करण्यात आले. तरी आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी वरळी गाव, मुंबई येथे भारतीय स्वातंत्र्य 78व्या दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वही पेन वाटप तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबऱ्या वाटप करून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आयोजककर्ते किसान चव्हाण, सत्यवान खवळे, कृष्णा चव्हाण, विष्णू चव्हाण, धर्मा पवार, राजेश मोरे, वैष्णवी मोरे तर आराध्या मोरे. बघूयात पुढील प्रमाणे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची 104वी जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी उपक्रम घेत असतो. त्याप्रमाणे यावेळी लहान मुलांसाठी वह्या आणि पेन वाटप करतो आणि 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त आम्ही अण्णाभाऊंचे जे खंड आहेत हे खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंचे जे चाहते आहेत आणि ज्यांना वाचन बऱ्यापैकी येतं त्यांच्यापर्यंत हे खंड आम्ही देतो आहे. आत्ताच आम्ही साहेबांना देखील ते खंड दिले आहे आणि असेच कार्यक्रम आम्ही घेत राहू आणि असंच आम्हाला सहकार्य तुमचं कायम लाभत राहू. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ. भारत माता की वंदे वंदे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मातरम. विजय. विजय असो. जय. विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त आम्ही कायम नवीन हे घेत असतो उपक्रम.
द्या त्यांना.
आणि त्यानिमित्ताने हे जे खंड आहेत अण्णाभाऊंचे, हे आज आम्ही तुम्हाला देखील देतोय. देशाच्या स्वातंत्र्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंचं लय मोठं योगदान.
निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनेल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.